माजी खासदार युवराज संभाजीराजेंनी शिवाजी महाराजांच्या समाधीजवळचा वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढून टाकावा अशी मागणी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्रसुद्धा लिहिलंय. वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाचा कोणताही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे? कोणत्या ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख सापडतो का? हा पुतळा रायगडावर कोणी आणि कधी बसवला? ओबीसी नेते laxman hake हे हा पुतळा काढायला विरोध का करतायत? त्यांचा या पुतळा काढायला विरोध असण्यामागचं लॉजिक काय आहे? या सगळ्या गोष्टींचा आपण चर्चा करणार आहोत. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढण्याची संभाजीराजेंची मागणी कितपत योग्य आहे, या प्रश्नांचं उत्तरसुद्धा आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढण्याची संभाजीराजेंची मागणी कितपत योग्य आहे असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. रायगडावर असलेल्या वाघ्या कुत्र्याबद्दलची दंतकथा नेमकी काय आहे हे मी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर या पुतळ्याचे काही ऐतिहासिक पुरावे आहेत का, वेगवेगळ्या ऐतिहासिक दस्तावेजांमध्ये वाघ्या कुत्र्याचा कुठं उल्लेख सापडतो का आणि हा कुत्र्याचा पुतळा कुणी आणि कधी बसवला, या सगळ्या गोष्टी आपण एक एक करून बघणार आहोत. आता वाघ्या कुत्र्याबद्दलची दंतकथा काय आहे तर शिवाजी महाराजांकडं वाघ्या नावाचा एक स्वामिनिष्ठ कुत्रा होता. जेव्हा शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि त्यांना अग्नी दिला गेला त्यावेळी या स्वामिनिष्ठ कुत्र्यानं चितेत उडी घेतली आणि त्यानंतर या स्वामिनिष्ठ कुत्र्याची आठवण म्हणून शिवाजी महाराजांच्या समाधीच्या अगदी शेजारीच या कुत्र्याची समाधी बांधली गेली. आता ही झाली आख्यायिका, पण या आख्यायिकेत कितपत तथ्य आहे हे आता आपण समजून घेऊ. आता हे तथ्य समजून घेण्यासाठी शिवाजी महाराजांच्या समकालीन असलेली जी कागदपत्र आणि पुस्तकं आहेत त्यामध्ये वाघ्या कुत्र्याचा कुठे उल्लेख सापडतो का हे आपल्याला बघावं लागतं. तर मग अशी कोणकोणती पुस्तकं आणि कोणकोणती कागदपत्रं आहेत? तर शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल सर्वात ऑथेंटिक आणि समकालीन सोर्स आहे तो म्हणजे शिवभारत नावाचं पुस्तक. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कवी परमानंदाला स्वतः आज्ञा देऊन हा इतिहास लिहायला सांगितला आणि कवी परमानंदानं लिहिलेला तो इतिहास म्हणजे शिवभारत नावाचं पुस्तक. त्यामुळं तो अस्सल पुरावा आहे. पण सध्या अफजल खानाच्या वधापर्यंतच शिवभारत उपलब्ध आहे, त्यानंतरचं शिवभारत सध्या उपलब्ध नाही आहे. त्यामुळं कुत्र्यानं चितेत उडी घेतली होती की नव्हती घेतली हे यावरून स्पष्ट होत नाही. पण शिवाजी महाराजांकडे एखादा कुत्रा होता किंवा त्यांना कुत्रा पाळण्याची आवड होती याची सुद्धा नोंद शिवभारतमध्ये दिसत नाही. मग शिवाजी महाराजांच्या इतिहासात वाघ्या कुत्रा होता की नव्हता याबद्दल प्रकाश टाकू शकेल असा दुसरा अस्सल पुरावा कोणता आहे? तर तो दुसरा अस्सल पुरावा आहे सभासदाची बखर.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 14 वर्षांनी म्हणजे राजाराम महाराजाच्या काळात स्वतः राजाराम महाराजाच्या आज्ञेनंच सभासदाची बखर लिहायला सुरुवात झाली. तो शिवरायांच्या इतिहासाचा अस्सल पुरावा मानला जातो. पण या सभासद बखरीमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचा एखादा पाळीव कुत्रा असल्याचा किंवा त्यानं शिवाजी महाराजांच्या चितेत उडी घेतल्याचा असा कोणताच उल्लेख आढळत नाही. हे झाले आपले पुरावे. पण मुघल असतील, आदिलशाही असेल, कुतुबशाही असेल यांचीही अनेक कागदपत्र आज उपलब्ध आहेत. पण या कोणत्याच कागदपत्रात शिवाजी महाराजांसोबत कुत्रा असल्याची किंवा कुत्र्यानं चितेत उडी घेतल्याची अशी कोणतीही एका अक्षराची सुद्धा नोंद सापडत नाही. मग इतिहासाचा अभ्यास करताना आपण अजून कोणती कागदपत्र बघतो? तर यामध्ये इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज यांची कागदपत्र येतात. या काळापर्यंत ही सगळी व्यापारी मंडळी भारतात चांगली स्थिरावलेली होती आणि त्यांनी ज्या ठिकाणांना भेटी दिल्या, ज्या व्यक्तींना ते भेटले, त्या व्यक्तींची आणि त्या गोष्टींची त्यांनी विस्तृत वर्णनं करून ठेवली आहेत. यासोबतच संपूर्ण देशभरातून त्यांच्याकडे दररोज कुठं काय चाललंय याच्या संपूर्ण विस्तृत बातम्या येत होत्या आणि त्याच्या नोंदी त्यांनी त्यांच्याकडे करून ठेवल्यात. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगायचंच झालं तर काही विदेशी अधिकारी शिवाजी महाराजांना एका शामियान्यात भेटले. त्या शामियान्याचं कापड कसं होतं, शिवाजी महाराज कसे दिसत होते, शिवाजी महाराजांनी कसे कपडे घातले होते, त्या कपड्यांवर नक्षीकाम कसं होतं, त्यांच्या आजूबाजूला कोणकोणत्या वस्तू ठेवलेल्या होत्या, त्या वस्तू कशापासून बनवलेल्या होत्या, शिवाजी महाराजांसोबत माणसं कोण कोण होती, ती माणसं कशी दिसत होती, या सगळ्या गोष्टींचं विस्तृत वर्णन या विदेशी लोकांनी करून ठेवलं आहे. पण यापैकी कोणत्याही अधिकाऱ्यानं किंवा प्रवाशानं शिवाजी महाराजांसोबत कुत्रा असल्याचं कोणतंही वर्णन केलेलं नाही आहे. याशिवाय शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर कुत्र्यानं चितेत उडी घेतल्याची कोणतीही बातमी या कोणत्याही अधिकाऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. यातल्या काही अधिकाऱ्यांच्या नोंदी तर खूप इंटरेस्टिंग आहे, त्या तुम्हाला सांगितल्या पाहिजेत. या सगळ्या नोंदीमधली पहिली नोंद आहे प्रॉथरची नोंद. ही सगळ्यात ऑथेंटिक मानली जाते. इसवी सन 1818मध्ये कर्नल प्रॉथरनं रायगड जिंकला आणि त्यानं त्यावेळी रायगडाचं विस्तृत वर्णन करून ठेवलं आहे. त्यासोबतच त्यानं रायगडाचे काही नकाशेसुद्धा तयार करून घेतलेत. त्यात त्याने अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा दाखवल्यात आणि वर्णनात नमूद केल्यात. त्यात त्यानं शिवाजी महाराजांच्या समाधीचं सुद्धा वर्णन केलं आहे. तर या वर्णनात तो काय म्हणतो, तर तो म्हणतो की शिवाजी महाराजांची समाधी ही अष्टकोनी आहे, तिची अतिशय दुरावस्था झालेली आहे. ज्यांच्या ताब्यात हा किल्ला होता त्यांनी त्या समाधीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. तो या सगळ्या गोष्टी सांगतो, पण वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याचा साधा उल्लेख सुद्धा करत नाही. यासोबतच नंतरच्या काळातला एक पुरावा तुम्हाला सांगतो. नंतरच्या काळात मुंबईचा रेव्हेन्यू कमिशनर असलेला आर्थर क्रॉफर्ड हा रायगडला भेट देतो. त्यासोबतच रिचर्ड टेम्पल हा सुद्धा रायगडावर येतो आणि हा टेम्पल रायगडावरच्या सर्व वास्तूंचं स्केच काढून ठेवतो.
अगदी शिवाजी महाराजांच्या समाधीवर निळ्या आणि पिवळ्या रंगाची फुलं आहेत याचा सुद्धा तो उल्लेख करतो, पण तो सुद्धा कुत्र्याच्या पुतळ्याबद्दल आणि समाधीबद्दल काहीच बोलत नाही. यासोबतच समाधीच्या बांधकामाच्या आधी ब्रिटिश सरकारच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनं आणि कुलाबा इंजिनियरनं रायगडाचे नकाशे आणि प्लॅन तयार केलेले होते. त्यामध्ये सुद्धा कुत्र्याच्या समाधीचा तिळमात्र उल्लेख सापडत नाही. हे सगळं ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल की कोणत्याच कागदपत्रात जर वाघ्या कुत्र्याचा उल्लेख सापडत नसेल तर हा वाघ्या कुत्रा आला कधी आणि कुठून आला? तर वाघ्या कुत्र्याचा पहिला उल्लेख सापडतो तो चिग गोगटे या महाशयांच्या 1905 साली लिहिलेल्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात. त्यात त्यांनी काय लिहिलंय तर शिवाजी महाराजांचा एक लाडका कुत्रा होता. शिवाजी महाराजांच्या अंत्यविधीच्या वेळी त्यांना अग्नी दिल्यानंतर त्यांची पालखी रिकामी परत चालली होती. ते बघून त्यांच्या लाडक्या कुत्र्यानं चितेत उडी घेतले असा हा उल्लेख आहे. या पुस्तकात फक्त कुत्र्याचा उल्लेख आहे, पण कुत्र्याचं नाव काही त्यानं सांगितलेलं नाही आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कुत्र्याला वाघ्या नाव कुठून मिळालं? तर ते मिळालं राम गणेश गडकरींच्या राजसन्यास या नाटकातून, ज्या नाटकातून छत्रपती संभाजी महाराजांची यथेच्छ बदनामी केली गेली ते हे नाटक. या नाटकाची अर्पण पत्रिका ही वाघ्या कुत्र्याला समर्पित केलेली आहे. या ठिकाणी पहिल्यांदा वाघ्या कुत्रा हा उल्लेख सापडतो. हे नाटक आलं 1915 साली, म्हणजे पहिला लिखित पुरावा हा 1915 सालचा आहे. हे झालं कुत्र्याच्या उल्लेखाबद्दल. पण तुम्हाला आणखी एक प्रश्न पडला असेल, तो प्रश्न काय आहे? तर हा पुतळा नेमका कधी बसवला गेला? तर हा पुतळा बसवला गेला तो 1936 साली. त्याची एक दंतकथा आहे. त्याला मी दंतकथा का म्हणतोय हे सुद्धा तुम्हाला नंतर सांगतो. आधी दंतकथा काय आहे ते ऐका. शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी टिळकांच्या नेतृत्वात श्री शिवाजी फंड या नावाने एक फंड जमा केला गेला आणि हा फंड जमा करणाऱ्या समितीनं हा फंड ठेवला डेक्कन बँकेत. पण डेक्कन बँक बुडाली आणि हा फंडसुद्धा बुडाला. मग आता समाधीच्या जीर्णोद्धाराचे पैसे आणायचे कुठून हा प्रश्न निर्माण झाला. या समितीनं सरकारकडून 5,000 रुपयांची मदत मिळवली आणि पुरातत्व खात्याकडून 2,000 रुपये मिळवले. पण कामाचा खर्च हा 19,000 रुपये होता. बाकी पैसे आणायचे कुठून हा प्रश्न होता. इथपर्यंत ही घटना सत्य आहे. आता दंतकथा इथून पुढं चालू होते. मग हे लोक पैसे मागण्यासाठी होळकरांकडे गेले. मग याबद्दल सांगितलं असं जातं की तुकोजी होळकरांनी आमचा कुत्रा वारला आणि त्याचं सुतक आहे म्हणून आम्ही पैसे देऊ शकत नाही अशी बतावणी केली. पण सांगितलं असं जातं की इंग्रजांना घाबरून तुकोजी होळकरांनी पैसे द्यायला नकार दिला होता. मग समितीच्या लोकांनी शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी कुत्र्याचं स्मारक बांधतो असं सांगितलं.
आणि मग तुकोजी होळकरांनी कुत्र्याच्या समाधीसाठी पैसे दिले. ही कथा मला अतिशय भंपक वाटते, कारण तुकोजी होळकर हे कुणाला घाबरणारे नव्हते. जेव्हा कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजींनी शिवचरित्र लिहिलं, पण त्या शिवचरित्राचा खप होत नव्हता, त्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झाला. त्यावेळी तुकोजी होळकरांनी त्या पुस्तकाच्या 4500 प्रती विकत घेतल्या आणि त्या प्रती विविध संग्रहालयाला भेट म्हणून दिल्या. मग समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी ते का घाबरतील? याचा अर्थ ही कथा खोटी आहे. ही दंतकथा पसरून तुकोजी होळकरांची सुद्धा बदनामी करण्याचा काही लोकांचा डाव होता असं दिसतं. त्यामुळं लक्ष्मण हाकेंसारखे लोक कुत्र्याचा पुतळा काढणं म्हणजे तुकोजी होळकरांचा अपमान करणं आहे असा जो कांगावा करतायत तो निव्वळ फालतूपणा आहे. आता हे सगळे पुरावे बघितल्यानंतर वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याला कोणताही ऐतिहासिक आधार नाही आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मग हा पुतळा शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ का बसवला गेला हा प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ एखादा कुत्र्याचा पुतळा बसवून शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा हेतू होता, हे पुतळा बसवण्यामागचं एकमेव कारण आहे हे सिद्ध होतं. ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर हा पुतळा काढण्याची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आतापर्यंत जर लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.